नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नीता's किचन यूट्यूब चॅनल मराठीमध्ये. आज मी बनवणार आहे स्वीट कॉर्नपासून मेंदू वडे. आता पावसाळ्याचा सीझन असल्यामुळे मार्केटमध्ये मकाचे कणसं तर भेटतातच, तर त्या मक्याच्या कणसापासून असे आपण मेंदूवडे बनवणार आहेत आणि खूप छान मेंदूवडे होणार आहेत. रेसिपी पूर्ण बघा, आवडले असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आणि एक सबस्क्राईब पण करा. चला तर रेसिपी बनवायला घेऊया. आता इथे मार्केटमधून मी मक्याचे कणीस आणलेत आणि त्याचे दाणे काढून एक दोन पाण्यानं धुवून चाळणीतून पाणी निथळून घेतलं आहे आणि हे घ्यायचेत आपल्याला आता वाटून. याच्यात अजिबात पाणी न टाकता वाटून घ्यायचं आहे, कारण या दाण्यामध्ये खूप सारं पाणी असतं, तर आपण पाणी टाकायची गरज नाही. छान असं बारीक रेवाळ मिश्रण याचं वाटून घ्यायचं आहे. बघू शकता हे असं आता मी वाटून घेतले. आणि इथे मी काय केलं आहे, मी ना इथे ऑन करायचं बटनच मी विसरले शूट करायचं करायच्या टायमाला. तर तुमच्या सोब सोबत कधी असं झालं आहे का, तर मला नक्कीच सांगा. तर याच्यामध्ये मी एक कप तांदळाचं पीठ, पाऊण कप रवा, अर्ध लिंबू, थोडासा हिंग, थोडंसं मीठ, कापून थोडा कढीपत्ता आणि कोथिंबीर थोडीशी, जिरे थोडे आणि चवीपुरतं मीठ, थोडीशी हळद टाकून पाण्याची पाणी टाकायचं नाही. जे आपण ते मक्याचे दाणे वाटून घेतलेत ना, त्यात ऑलरेडी पाणी असतं म्हणून पाणी नाही टाकायचं. त्याच्यामध्ये ते पीठ छान असं मळून घ्यायचं आहे आणि नंतर हाताला तेल लावून असे मेंदूवडे करून घ्यायचे. आता मी ते सर्व मेंदू मेंदूवडे करून घेणार आहे. आता या मक्याच्या दाण्यापासून खूप सारे पदार्थ बनतात. आपण याला फक्त भाजून आणि उकडून न खाता असे वेगवेगळे प्रकार बनवून खाल्ले तर खूप छान लागतं. तर हे बघा, मी असे असे मेंदूवडे बनवून घेत आहे. तर या प्रकारे तुम्ही पण नक्कीच ट्राय करून बघा. आता याच्यामध्ये मक मक्याचे कणीस कवळे पण असतात आणि हार्ड पण असतात. तर तुम्ही कुठलेही मक्याचे कणीस घेऊ शकता, हार्ड पण घेऊ शकता किंवा कवळे पण घेऊ शकता आणि अशा प्रकारचे मेंदूवडे बनवून खाऊ शकता. आता मी सर्व असे मेंदूवडे बनवून घेतलेत. हाताला चिपकतं नाही मिश्रण म्हणून हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि असे थोडासा असा या सारणाचा गोळा घ्यायचा आहे, त्याला थोडंसं चपटं करायचं आहे आणि होल करून घ्यायचं आहे बोटाला तेल लावून आणि अशा प्रकारे मेंदूवडे करून घ्यायचे. तर अशा प्रकारे तुम्ही पण नक्कीच ट्राय करून बघा. आता याच्यामध्ये मी मिश्रण बनवलं तेव्हा मी ना नेमका शूट करण्या करण्यासाठी ते बटन ऑन करण्याचंच विसरून गेले, त्यामुळे ते शूट नाही झालं. तर मी तर मेंदूवडे बनवून घेतलेत. आता याला घ्यायचं आहे आपल्याला तळून. आता मी बाकीचे तळता तळता बनवणार आहे. इथे मी कढई ठेवली आहे, कढईमध्ये मी तेल टाकले. तेल छान पहिले कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे आणि हाय फ्लेमवरच आपल्याला हे मेंदूवडे तळून घ्यायचे आहेत. आता मी तेलामध्ये सर्व मेंदूवडे टाकून घेत आहे आणि एक साईड पहिले छान अशी तळू द्यायची आहे आणि हे कढईला चिपकत पण नाहीत असं टाक केले तर आपण.
तुम्ही याच्यामध्ये मक्याच्या दाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता किंवा तांदळाच्या पिठाचं पण प्रमाण कमी जास्त करू शकता. जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही पोहे असतात ना, ते पोहे पण मिक्सरला फिरून घ्यायचे आणि ते टाकायचं पोहे फिरवून, तसे पण छान लागतात. आणि तुम्हाला जर असा अख्खाच रवा नसेल टाकायचा ना मोठा मोठा, तर तुम्ही ते रवा पण मिक्सरला फिरून टाकू शकता. आता मी ते माझ्याकडे जाड रवा होता, मी तो जाड रवाच वापरला इथे. तर तुम्हाला असं जाड रवा नसेल टाकायचा तर तुम्ही मिक्सरला फिरून तो रवा टाकू शकता. आता बघू शकता किती छान क्रिस्पी रंगाचे तळून रेडी झालेले आहेत ब्राऊन रंगाचे मेंदूवडे. तर आता याला मी तेलातून काढून घेणार आहे. आता मी दुसरे पण असेच तळून घेणार आहे. तर रेसिपी नक्कीच पूर्ण बघा. आता याला ना तुम्ही शेंगदाण्याची चटणी, खोबऱ्याची चटणी किंवा अशी हिरवी चटणी असते ना, किंवा सॉससोबत पण खाऊ शकता, कारण याच्यात ऑलरेडी मिरची कापून टाकलेली आहे. आता मी मिरची कापून टाकली, तुम्ही ठेचाही टाकू शकता, म्हणजे मिरचीची पेस्ट. आता मी दुसरे पण असे टाकून घेत आहे आणि याला पण छान असे ब्राऊन रंगाचे होईपर्यंत तळून घ्यायचे. कुरकुरीत क्रिस्पी होतात हे मेंदूवडे ना, वरून छान असे कुरकुरीत क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट होतात. आता हे दुसरे पण झालेले आहेत. तुम्ही एकदा अशा प्रकारे नक्कीच करून बघा, तुम्हाला असं वाटणार की परत एक वेळेस करून खायला पाहिजे. आणि आता पावसाचं सीझन असल्यामुळे मार्केटमध्ये तर मक्याचे कणसं ऑलरेडी भेटतातच खूप सारे. आता मक मक्याच्या कणसामध्ये पण एक गोड मका असते आणि एक गोड नसते, तर तुम्ही गोडही घेऊ शकता मका किंवा जी गोड नसते ना तीही घेऊ शकता. आता माझे मेंदूवडे बनवून झाले, तेवढ्या मिश्रणात बघू शकता एवढे मेंदूवडे झालेले आहेत आणि किती छान झालेत, किती छान दिसत आहेत. तर नक्कीच अशा प्रकारे ट्राय करून बघा. आता मी ते एका प्लेटमध्ये मेंदूवडे घेणार आहे आणि वाटीत चटणी. बघू शकता किती छान दिसत आहे. तुम्ही याला टोमॅटो सॉससोबत पण खाऊ शकता, खूप छान लागतात. तर तुम्हाला तोडून दाखवते एक वडा मी, किती छान दिसतो बघा. आणि एकदम सॉफ्ट, नरम, कुरकुरीत, बाहेरून कुरकुरीत आतून सॉफ्ट झालेला आहे. तर माझी ही रेसिपी बनवून झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आणि एक सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय, जय महाराष्ट्र.